महायुतीत पडद्यामागे हंगाम सुरू. ajitpawar आणि शिंदे गटात जागा वाटपावरून रस्सीखेच. नेमकं घडलं काय जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्राच्या राजकारणात पडद्यामागे प्रचंड हालचाली सुरू आहेत. विशेष म्हणजे सत्ताधारी पक्षाकडून देखील निवडणुकीची जय्यत तयारी केली जात आहे. असं असताना आता सूत्रांकडून एक मोठी बातमी समोर आली आहे. सत्ताधारी दोन पक्षांमध्ये जागा वाटपावरून रस्सीखेच सुरू झालाय. महाराष्ट्राने गेल्या 4 ते 5 वर्षात अनेक राजकीय घडामोडी पाहिल्या. विधानसभेच्या 2019च्या निवडणुकीनंतर महाराष्ट्राला एक अनोख्या युतीचं सरकार बघायला मिळालं. त्यानंतर 2.5 वर्षांनी जे घडलं त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र थक्क झाला. तेव्हापासून सुरू झालेल्या राजकीय घडामोडी काही थांबायचं नाव घेताना दिसल्या नाहीत. सातत्याने धक्क्यावर धक्के देणाऱ्या राजकीय घडामोडी घडत गेल्या. राज्यात सत्तांतर झाल्यानंतर एका वर्षाने महाराष्ट्राच्या जनतेला आणखी एक नवा राजकीय भूकंप बघायला मिळाला. आधी मुख्यमंत्री eknathshinde आणि भाजप यांच्या नेतृत्वातील महायुतीचं सरकार होतं. या सरकारमध्ये आणखी एक विरोधी बाकावरचा सहकारी पक्ष सत्तेत सहभागी झाला आणि सत्ताधाऱ्यांचा समान वाटेकरी बनला. उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या गटाचे आमदार सत्तेत सहभागी झाले. त्यांच्या गटाच्या 9 नेत्यांनी मंत्रिपदाची शपथ देखील घेतली. आता पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलंय. असं असताना आता महाराष्ट्राच्या राजकारणात नव्या अंकाला सुरुवात होणार आहे. कारण सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार सत्ताधारी शिंदे गट आणि ajitpawar गट यांच्यात लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटपावरून रस्सीखेच सुरू झाली आहे. राज्यात सत्तांतर होऊन 1.25 वर्षापेक्षा जास्त काळ लोटला आहे, पण अद्यापही मंत्रिमंडळाचा रखडलेल्या दुसऱ्या टप्प्यातील विस्तार पार पडलेला नाही. विशेष म्हणजे काही महिन्यांनी लोकसभेच्या निवडणुका आणि नंतर विधानसभेच्या निवडणुका पार पडतील, पण त्याआधी आता लोकसभेच्या जागा वाटपावरून शिंदे गट आणि ajitpawar गटात रस्सीखेच सुरू झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. जितक्या जागा शिंदे गटाला देणार तितक्या जागा आम्हाला द्या अशी भूमिका ajitpawar गटाची आहे. लोकसभेसाठी समसमान जागा वाटपाची ajitpawar गटाची भूमिका असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. विधानसभेतही शिंदे गटाप्रमाणेच ajitpawar गटाला जागा मिळाव्यात असं स्वतः ajitpawar गटाचे मंत्री छगन भुजबळ यांनी कॅमेऱ्यासमोर स्पष्ट केलं. छगन भुजबळ नेमकं काय म्हणाले? महाराष्ट्राच्या राजकारणात पडद्यामागे सुरू असलेल्या या घडामोडींवर छगन भुजबळ यांनी प्रतिक्रिया दिली. ajitpawar आमच्या पक्षाचे प्रमुख आहेत, त्यामुळे त्यांनी जागा वाटपाबाबत त्यांचं मत मांडलेलं आहे. शिंदे गटाचे जेवढे जवळपास आमदार आले आहेत तेवढेच ajitpawar गटाचे आमदार आले आहेत, त्यामुळे सरासर विचार करता त्यांच्याप्रमाणे आम्हालाही न्याय मिळायला पाहिजे असं मत मांडलं तर चुकीचं नाही, ते मत बरोबर आहे असं भूमिका छगन भुजबळ यांनी मांडली आहे. विजय वडेट्टीवारांनी केली टीका. दरम्यान महायुतीत सुरू असलेल्या ह्या रस्सीखेचेच्या घडामोडींवर विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी टीका केली आहे. बेईमानी करून सत्ता मिळवणाऱ्यांना ओरिजिनल हर्ष येतो का हे त्यांनाच विचारा. इतरांचे घर आणि पक्ष फोडून असुरी आनंद त्यांना मिळत असेल तर तो त्यांचा लाभ आला आहे, अशी खोचक टीका वडेट्टीवार यांनी केली. तसेच त्यांच्या जागा वाटपाच्या घडामोडींकडे आमचं लक्ष आहे. लोक म्हणतात नांदा सौख्य भरे, तर आम्ही भांडा सौख्य भरे बघू, अशी टोला वडेट्टीवारांनी लगावला. अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. आता बघूया महायुतीत पडद्यामागे काय हंगामा घडतोय ते. अशाच प्रकारच्या बातम्या बघण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला मित्रांपर्यंत पोहोचवा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.